नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नाडे पूर्व गावातील संपूर्ण तरुण पिढीने घेतला वृक्षारोपणाचा वसा. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नाडे पूर्व, तालुका पाटण, जिल्हा सातारा या गावामध्ये युवक तरुण वर्ग यांनी विविध प्रकारची सुमारे तीनशे झाडे लावून पर्यावरण जपा हा संदेश दिला आहे. यामध्ये तरुण मुलांचा चांगलाच प्रतिसाद दिसून आला. या कार्यक्रमावेळी उपस्थित मान्यवर माननीय जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य विजय पवार नाना, माननीय सरपंच विष्णू पवार नाना, माननीय उपसरपंच काशीनाथ शिंदे, तसेच माननीय पोलीस पाटील श्री निलेश पाटील, माननीय वन अधिकारी उपस्थित होते. मुंबई प्रतिनिधी विराट कदमसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.
गगन गहे विजयी भव.